नमस्कार. आज शुक्रवार 28 जून 2024. आज दुपारनंतर महाराष्ट्रातील फक्त या 4 जिल्ह्यात वादळी वारा आणि मेघगर्जनेसह मुसळधार ते काही ठिकाणी विजांसहित जोरदार पावसाचा अंदाज आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर पाहूयात यासंबंधित सविस्तर माहिती आपल्या हवामान परिसरच्या चॅनलच्या माध्यमातून. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा फक्त या 4 जिल्ह्यातच मेघगर्जनेसह जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच त्यालगतचाच भाग म्हणजे कोल्हापूर, सातारा, पुणे, मुंबई, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यात मध्यम पावसाची शक्यता राहील. तर राज्यातील उर्वरित मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यात क्वचितच एखाद्या ठिकाणी म्हणजे स्थानिक वातावरणाच्या निर्मितीमधून फक्त हलक्या पावसाची सरी एखादी राहील आणि अंशतः ढगाळ वातावरण राहील अशी माहिती आज प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.